सर, हॅपी बर्थडे. नक्की तुम्ही भेटायला या.
Sir, thank you sir. मला भेटायला नक्की या.
नमस्कार, हॅपी बर्थडे सर. अति समजता.
सगळ्यांना खूप खूप नमस्कार.
नमस्कार सर. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हॅलो सर, आज आम्ही आपला वाढदिवस इथे साजरा केला.
सुहित जीवन ट्रस्ट पेण रायगड या संपूर्ण समस्त विद्यार्थी, पालक, शिक्षक, विश्वस्त या संपूर्ण वर्गातर्फे आपल्याला आपल्या वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. सर, आपण सातत्याने दिव्यांगाच्या क्षेत्राला आणि दिव्यांग व्यक्तींना, मुलांना सतत पाठबळ त्यांना देत असता. त्यामुळे त्यांना अक्षमतेकडून सक्षमतेकडे नेण्याचा आपला जो निर्धार आहे, त्या निर्धारामुळे त्यांना खऱ्या अर्थाने पाठबळ मिळत आहे आणि आपल्या या सततच्या पाठबळामुळे आम्हाला एक नवसंजीवनी मिळालेली आहे. त्यामुळे हा जो वाढदिवस आपला आहे, हा वाढदिवस केवळ आपल्यासाठी आनंदाचा दिवस नसून आम्हा सर्व दिव्यांगाच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या आमच्यासारख्या व्यक्ती, आमचे विद्यार्थी, आमचे पालक, आमचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग या सर्वांसाठी खूपच प्रेरणादायी अशी ही घटना आहे सर आणि हे आमच्या नेहमी स्मृतीमध्ये राहणारी आहे. परमेश्वर कृपेने आपल्याला आपल्या वाढदिवसाच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देते सर आणि आम्ही सातत्याने प्रार्थना करतो सर की परमेश्वर आपल्या संपूर्ण मनोकामना पूर्ण करून आपल्या वाटेत येणारे सर्व विघ्न दूर करो. धन्यवाद.